नमस्कार. एक दक्षिणात्य चित्रपट होता, त्याच्यामधला नायक आपल्या कम्फर्टसाठी काहीही करायचा. जब मेरे कम्फर्ट की बात आती है तो मैं कुछ भी कर सकता हूं म्हणायचा. आणि मग तो त्याच्या कम्फर्टसाठी एका लांब कुठल्याशा गावातल्या विलनला मारतो. चित्रपट मला नेमका आठवत नाही कोणता आहे तो. आणि मग त्यातून त्या गावकऱ्यांची सुटका होते, तो कम्फर्ट कसा, त्याला प्रेमात पाडणारी एक स्त्री, हे सगळं ते कथानक फुलत जातं. माणसं कम्फर्टसाठी काहीही करू शकतात. आता हा कम्फर्ट कसा असतो, लोकांचा बदलता असतो, काही लोकांचा काही लोकांचा एकच कम्फर्ट असतो, काही लोकांचा बदलता कम्फर्ट असतो. हा बदलता कम्फर्ट कसा आहे हे शिकायचं असेल तर मनसे नेते राज ठाकरे यांच्याकडे बघितलं पाहिजे. मनसे नेते राज ठाकरे आता कम्फर्ट आहेत आपल्या उद्धवजींच्या सोबत, म्हणजे दादू सोबत. यांना आता दादूंची सोबत ही पक्की सोबत वाटायला लागली आहे. म्हणजे ते काय हाताला हात धरून जेंटलमन हग करत असं असं करत ते सगळ्या जगाला नमस्कार करतायत. राज ठाकरे असा करतायत, उद्धव ठाकरे असा असा करतायत. हे असं असं करणं म्हणजे काय असतं माहित नाही मला. म्हणजे वज्रमूठ पक्की करून असं असं करतात, उद्धव ठाकरे असं असं करतात. काय हे व्हिडिओ दाखवतोय बघा तुम्ही, तुम्हाला कळलं तर काय लक्षात येईल तुमच्या. अशा एक एक पोज अशा जबरदस्त असतात ना उद्धव ठाकरेंच्या. असो, आता त्या उद्धव ठाकरेंच्या सोबत ते कम्फर्ट आहेत. आमचं कम्फर्ट असायला हरकत नाहीये काही, पण हे उद्धव ठाकरेंच्या विषयी आधी काय बोलत होते, नंतर काय बोलतायत, आता काय बोलतायत, हे सगळं जगाला ठाऊक आहे. पण याच राज ठाकरेंचा कम्फर्ट हा अगोदर अजून कोणासोबत तरी होता. म्हणजे आपला आपला एक कम्फर्ट असतो ना, असं म्हणून त्यांनी त्या आज तकला किंवा Mumbai तकला एक इंटरव्ह्यू दिला होता आणि त्या इंटरव्ह्यू मधला त्यांच्या कम्फर्टचा भाग तुम्हाला दाखवतोय बघा.
तुम्ही कम्युनिकेट करू शकता त्यांच्याबरोबर तुम्ही अ, काय म्हणू आपण त्याला, अ, अ, काय आपण म्हणतो त्याला की त्यांच्यावर तुम्ही कम्फर्टेबल असता.
कम्फर्टेबल असतात. तुम्ही फडणवीसांचं कौतुकही केलं होतं त्यावेळी, ज्यावेळेस ते उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी हे केलं होतं, आणि तुमची एक कम्फर्ट लेवल त्यांच्याबरोबर जास्त आहे त्या पद्धतीने.
बिलकुल आहेच आहेच ना.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकतील अशी अशी शक्यता आहे?
नुसतं बघा, माझ्या कम्फर्टेबल असण्याचा विषय नाहीये. एक माझं असं म्हणणं आहे की एक अ, विषयांची समज, त्याची सोडवणूक करणं किंवा ज्याला आपण म्हणतो की महाराष्ट्राच्या प्रश्नांबद्दलचा एक आकलन, कळलं का? आत्ता या क्षणाला मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांकडे ते चांगलं आहे.
पाहिला, वर्षभरापूर्वीचा राज ठाकरेंचा कम्फर्ट आता बदललाय. राज ठाकरेंचा कम्फर्ट असा दर वर्षाला बदलतो याचं मला आश्चर्य वाटतं. आता वर्षाला बदलतो, वर्षावर असणाऱ्या बाबत बदलतो की अजून कुठे बदलतो, असे अनेक त्यांचे कम्फर्टचे विषय बदललेले आहेत. अनेक कम्फर्टचे विषय बदललेले आहेत. म्हणजे कुणाच्या डोळ्यांच्या धाकात राहण्याचा कम्फर्ट राज ठाकरेंना जमतो.
ते पाहिलं ना तुम्ही? मला हा हा ते तो डोळ्यांच्या धाकात राहण्याचा कम्फर्ट राज ठाकरेंना जमतो. राज ठाकरेंचे कम्फर्ट असेच आहेत, असेच आहेत. याच राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस त्यांना कम्फर्टेबल वाटतात म्हणताना उद्धव ठाकरेंच्या विषयात नको नको ती विधानं केलेली होती, मला ती दाखवायची नाही आहेत. याच राज ठाकरेंचा अजून एक प्रकार घडला, ज्याच्या बातम्या सुद्धा माध्यमांच्या मधून आलेल्या आहेत. मनसेच्या कार्यकर्त्यांची एक बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांचे एक कार्यकर्ता रमेश परदेशी म्हणजे पिट्याभाई, हे पिट्याभाई ज्यांचं वेगवेगळ्या मुळशी पॅटर्न सारख्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, हे पिट्याभाई संघ स्वयंसेवक असलेल्या प्रवीण तरडेसोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमीच्या याच्यामध्ये सहभागी झाले होते संचलनामध्ये, आणि त्याचे फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल झालेले होते. अर्थात या पिट्याभाईंच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील सहभाग हा त्यांच्या आयुष्यात लपून राहिलेला नाही, प्रवीण तरडेंचा सहभाग लपून राहिलेला नाहीये, त्यांनीही ते झाकून ठेवलेलं नाहीये. म्हणजे मला दोघांचाही, परदेशी आणि प्रवीण तरडे दोघांचाही मनोमन अभिमान वाटतो की आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेला संबंध त्यांनी कधीच झाकून ठेवला नाही, सतत उघड करत आलेले आहेत. व्यवहार म्हणून, रोजगार म्हणून ती वेगळी कामं करत असली तरी विचार म्हणून ते संघविचाराशी जोडले गेलेले आहेत, याचा आनंद आहे. आता या पिट्याभाईचा म्हणजे परदेशींचा संघातला संपर्क हा कोणालाच आक्षेपार्ह नाहीये, ना त्यांच्या प्रेक्षकांना आक्षेपार्ह आहे, ना त्यांच्या लोकांना आक्षेपार्ह आहे, ना घरात त्याच्यावरती आक्षेप आहे. पण राज ठाकरेंना मात्र याच्याविषयी आक्षेप आहे. त्या बैठकीत रमेश परदेशींना राज ठाकरेंनी खडसावलं, कशाला टाइमपास करतोय, एकाच ठिकाणी राहा ना, म्हणजे संघात आहेस तर संघात राहा, इकडे यायची गरज नाही, इकडे काही चडफडायची गरज नाहीये. राज ठाकरेंना हे माहित आहे का की हेच रमेश परदेशी म्हणजे पिट्याभाई सतरा अठरा वर्षापासून राज ठाकरेच्या पक्षाशी संबंधित आहेत. राज ठाकरेंना ते आपला नेता म्हणतात आणि नेत्यांनी शिव्या घातल्या म्हणून मी कधीच नेत्याविषयी वाकडं बोलणार नाही अशी भाषा ते वापरतात. राज ठाकरे त्यांच्यावर निष्ठा असणाऱ्या नेत्यांनाच या स्वरूपाची भाषा वापरतात. आता राज ठाकरेंना पिट्याभाई कम्फर्ट वाटत नाहीये. तुम्हाला आठवत असेल, प्रकाश महाजन एका संभाजीनगरच्या सभेत म्हणाले होते, राज साहेब तुम्ही माझे नेते आहात, एवढंच काय अमित साहेब मी तुमच्यासोबतही काम करायला तयार आहे, तुमच्या पोराच्या सोबत सुद्धा काम करायला तयार आहे. आणि राज ठाकरेची बाजू लावून धरत होते. महाजनांचा महाजनी स्वभाव बदलून ते म्हणाले होते, म्हणजे प्रकाश महाजनांनी तुमच्यासोबतही करतो, कोणत्या महाजनाने तुमच्या पोरासोबतही करतो, नातवासोबतही करतो, हे म्हणायला महाजन लवकर धजावत नाहीत, तयार होत नाहीत, पण ते म्हणाले होते. याच प्रकाश महाजनांना राज ठाकरेंनी बाहेरचा रस्ता दाखवला.
दाखवला म्हणजे दार उघडा आहे आणि तुम्ही दारात उभे आहात एवढं सांगितलं. ते मग तेवढं करण्या इतके महाजन हुशार आहेत, त्यांनी त्यांचं घर सोडलं. पिट्याभाई काय, प्रकाश महाजन काय आणि कोकणातले ते खेडकर काय, त्यांच्यावर काय वेळ आणली? राज ठाकरेंवरती जीव वाळून टाकणाऱ्या या माणसांच्या सोबत कधीच कम्फर्ट वाटत नाही राज ठाकरेंना, कधीच कम्फर्ट वाटत नाही. त्यांना कम्फर्ट वाटतो गुगल बाबांच्या सोबत. म्हणजे गुगलवरची खोटी माहिती राज ठाकरेंना आणून द्यावी आणि ती त्यांनी जगाला सांगावी या आणि ती खोटारडी पडावी. आपण मागं बघितलंय ना ते गुगलची माहिती घेऊन जगाला सांगायला गेलं की कसा गो गोची होते हे आपण बघितलंय. म्हणजे जो गुगल बाबावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, त्याची मनसे बुडाली, अशी स्थिती येते. बरं, राज ठाकरेंनी आर एस एस मध्ये म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध असल्याबद्दल पिट्याभाईला बोललं. मला जरा उलटा प्रश्न पडला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कधी प्रवीण तरडे किंवा पिट्याभाई यांना असा प्रश्न विचारलाय का, तुम्ही संघात येता मग राज ठाकरे कशाला जाता, तुम्ही संघात येता मग पिक्चर कशाला काढता, तुम्ही मुळशी पॅटर्न सारखा चित्रपट का काढला, तुम्ही मुळशी पॅटर्न मध्ये असभ्य भाषा का वापरली, असा प्रश्न संघातल्या कुठल्या पदाधिकाऱ्याने विचारलाय का हो? नाही ना. का नाही विचारला? कारण संघात येऊन संघ विचारांशी प्रामाणिक राहणे आणि व्यवहार म्हणून वेगळी गोष्ट करणे या दोन्हीत फरक आहे. तो त्यांचा व्यवसाय करतायत, काम करतायत आणि वैचारिकदृष्ट्या संघाशी जोडले गेलेले आहेत. संघाशी जोडला गेलेला माणूस हा भाजपचाच असला पाहिजे असा संघाचा आग्रह नाही आहे. तो भाजप सोडून अन्य पक्षाचा सुद्धा असू शकतो हे संघाला ठाऊक आहे. उलट संघ म्हणतो की संघ स्वयंसेवक हा वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असला पाहिजे, त्याने तिथे संघ विचार, हिंदुत्वाचा विचार रुजवला पाहिजे. याच राज ठाकरेंचा पक्ष हिंदुत्वाची कास धरणारा होता, हिंदुत्वाची बाजू लावून धरणारा होता. संघ विचाराशी संबंधित असलेल्या लोकांचं समर्थन राज ठाकरे करत होते. आता मी सगळ्यांची नावं नाही वाचत, कारण म्हणावं तर पुन्हा प्रॉब्लेम असा की राज ठाकरे त्यांना शिव्या घालायला लागतील. कारण काय, मी संघ विचाराचा नव्हतो, मी हिंदुत्ववादी नव्हतो हे सिद्ध करत असेल तर कदाचित करतीलही तसं ते. राज ठाकरेंना हा कम्फर्ट वाटतोय का, हा प्रश्न आहे. नाही वाटणार आहे, कल्पना आहे. पण राज ठाकरेंना या कम्फर्ट शिवाय सुद्धा काही गोष्टी दिसत आहेत आणि त्या म्हणजे कदाचित उद्धव सोबत गेल्यावर मिळणारी सत्ता, Mumbai मनपाच्या सत्तेत वाटा मिळेल आणि हाच वाटा राज ठाकरेंना हवाय. तो मिळेल, तो कम्फर्ट झोन येईल, काय होईल येणारा काळ सांगणार आहे आणि काळापेक्षाही लोकांना चांगलं माहित आहे. नमस्कार.